नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाण Dwarka Shalimar Shivaji road main road परिसरात अनधिकृतपणे रिक्षा व टॅक्सी स्टँड असून तसेच रस्त्याच्या दोन्ही ठिकाणी झालेलं अतिक्रमण यामुळे सामान्य नागरिकांना चालणं देखील मुश्किल झालंय. राजकीय दबाव आणि मनपा अधिकारी यांच्यातील असलेल्या संगनमतामुळे नाशिक शहरात अतिक्रमण मोठ्या प्रमाणात होत असून यापुढे त्या ठिकाणी त्या विभागातील अतिक्रमण अधिकाऱ्यांना निलंबित करण्याच्या सूचना देखील आमदारांनी दिल्या असून कुठल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेपाला न जुमानता सामान्य नागरिकांना होत असलेल्या त्रासाबद्दल शहरातील अतिक्रमण हे हटवण्यासाठी आज नाशिक मध्याच्या आमदार प्राध्यापिका सौ देवयानीताई फरांदे, नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पाहणी दौरा करून यापुढे नो पार्किंग असलेले रिक्षा स्टँड तसेच अनधिकृत टपऱ्या, वाहतुकीला अडथळा होईल असे व्यावसायिक यांच्यावर कारवाई करून दंड करण्यात येईल अशा सूचना देखील अधिकाऱ्यांना दिल्या असून तुर्तास तरी या लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांना जाग आली असून यापुढेही कारवाई अशीच चालू राहणार असा सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडलाय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी आशा मोरे, कर्डक, नाशिक.
आहे आणि त्यासाठीच आम्ही अतिक्रमण काढण्यासाठी ते आउटसोर्सिंग केले टेंडर काढला होता.
पुढे घे ना किरण, मोबाईल काय टाकला तू?
टेंडरला प्रतिसाद नाही मिळाला, परत मग रिटेंडर केला, त्याच्यात आता थोडी वेळ गेली, आता तो फायनल झाला आहे आणि ते आपण त्याप्रमाणे आता खूप मोठी कारवाई करणारच आहे.
फोन पुढे करा. शहरातल्या
काही ठिकाणे आहे जिथे अशी ॲक्टिव्हिटीज चालतात, ते पोलीसचे कॉपरेशन घेऊन आपण ते काढणारच आहे 100%, त्याबाबत काही दुमत पण नाही आणि इमिजिएटली आपण कारवाई पण करू.
मॅडम, शहराच्या इतर भागात पण, मॅडम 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 2 मिनिटं, शहराच्या इतर भागात पण मोठमोठे वर्कशॉप सारखे गाळे उभे राहत आहेत. तिथे फर्निचरच्या दुकाना किंवा गॅरेजच्या दुकानाच्या नावाखाली अनेक प्रकार चालतात, तिथे काहीच कारवाई होत नाही. वारंवार आपल्याकडे
तिथे तेच होता, आपल्याकडे स्टाफ आणि जे व्हेकल्स आणि जे मशिनरी लागतात ते नव्हती काहीच, म्हणजे अरेंजमेंट पण नव्हतं काही. एक एक गाडी प्रत्येक डिव्हिजनला आहे, ते पुरत नाही, तर त्यासाठीच आपण ते टेंडर काढलं आहे. त्याच्यात आपण आउटसोर्सिंग करून कितीही जेवढं लागलं तेवढे मशिनरी आणि स्टाफ घेऊ शकतो. तर त्याप्रमाणे आता आम्ही तयारी जी केलेली आहे, आता कारवाई पण सुरू होईल आणि जे काही त्यांचा मालमत्ता आहे ते सगळं जप्त करून आम्ही कॉन्फिस्केट करून आमचे स्क्रॅपच्या गोडाऊनमध्ये टाकणार आहे. आता इथे काही म्हणजे संधीच नाही द्यायची कोणाला, अशा प्रकारचं एक धोरण ठरवून मग अतिक्रमण काढणार.
साधारण कधीपासून ही तुमची कारवाई सुरू?
इमिजिएटली आता चालू झाली आहे ना, काल पण चालू झाली, आता चालूच राहील.
म्हणून तो वापरला जात नाही आहे. त्या ठिकाणी काही अवैध धंदे देखील चालतात, महिलांसाठी सुरक्षित नाही आहे, अतिशय घाण तिथं आणि गंदगी झालेली आहे आणि ते रस्त्यामध्ये बनवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे ते बंद करावे अशी आम्ही नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि वरिष्ठ स्तरावरती देखील नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी बोलून ते जे
मुळात नाशिक शहरातल्या मुख्य रस्त्यांवरती जिथे पोलिसांनी आणि महानगरपालिकेने नो पार्किंग झोन डिक्लेअर केलेला आहे, त्या नो पार्किंग झोनवरती रिक्षा थांबे आणि टॅक्सी थांबे आहे, हे अनधिकृत आहे की अधिकृत आहे? आणि जर अनधिकृत असेल तर काय कारवाई केली जाणार आहे?
आज नाशिक शहरामध्ये आमदार फरांदेताई आणि कॉर्पोरेशन कमिशनर यांनी ट्रॅफिकची जी समस्या आहे आणि ज्याच्या अतिक्रमणामुळे काही प्रश्न जे निर्माण झाले ट्रॅफिक रिलेटेड आणि ज्याचा नागरिकांना त्रास होत आहे, तर त्याच्यामध्ये खंबीरपणे त्यांनी मोहीम उघडलेली आहे आणि नाशिक पोलीस, सिटी पोलीस हे त्यांच्याबरोबर आहेत. आम्ही पूर्णपणे त्यांनी जे काही त्यांचं नियोजन आहे त्याला आम्ही साथ देऊ.
रिक्षा थांबे आणि टॅक्सी थांब्यांचा विषय, त्याला पोलिसांची परवानगी असते रिक्षा थांब्यांना आणि टॅक्सी थांब्यांना, ते सगळे नो पार्किंग झोनमध्येच आहे. जिथे पालिकेच्या बाजूला नो पार्किंग झोनचा बोर्ड आहे तिथे रिक्षा थांबा आहे.
आणि जिथे सर 5 रिक्षांची जागा असते तिथे 10-15 रिक्षा असतात.
आत्ता जो जॉईंट सर्वे आम्ही सगळ्यांनी केलेला आहे त्याच्यामध्ये रिक्षा थांबे असतील किंवा टॅक्सी थांबे असतील किंवा लक्झरी बसेसचे जे थांबे आहेत आणि ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, तर ते जवळच कुठेतरी शिफ्ट करण्यासंदर्भातील सर्वे किंवा बोलणं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत याच्यावर कारवाई करून पुढे हे सगळं रेग्युलेट करण्याचा प्रयत्न करू.
शाळा महाविद्यालयांच्या परिसरात असलेले अनधिकृत दुकानं, ते ड्रग्स पेडलर म्हणून सध्या त्यांची भूमिका आहे शहरामध्ये, अशा लोकांवरती कारवाई पोलिसांकडून केली जाईल का?
जे कुठले आता तक्रारी आलेल्या आहेत ह्या कॉर्पोरेशननी जे जे डिमॉलिशन करायचे त्यांचा नाशिक पोलीस त्यांच्याबरोबर राहील. आणि पानटपऱ्यांचा जो विषय आहे तर नाशिक पोलीस हे पानटपऱ्या रेग्युलर चेक करत असतात. अचानक चेकिंग त्या ठिकाणी होते. क्राईम ब्रांचचे अधिकारी, लोकल पोलीस स्टेशनचे अधिकारी किंवा एका पोलीस स्टेशनचे अधिकारी दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पानटपऱ्या ह्या वेळोवेळी चेक होतात. साधारण 300-350 पानटपऱ्या पूर्ण सिटीमधल्या मॅप केलेल्या आहेत आणि अशा प्रकारची स्पेसिफिक कुठली जर तक्रार असेल तर आपण संपर्क केला तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
शहरातील जे सिग्नल आहे त्याच्यावर अनेक विक्रेते आहेत, त्यांनी तिथं संसार थाटलेला आहे. त्यांचे लहान लहान मुलं सिग्नलवरच पैसे मागतात, त्याच्यामुळे वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होतो आणि अपघात होण्याची देखील शक्यता आहे. तर अशा सिग्नलवरतील विक्रेत्यांवर आपण आपल्यातर्फे काय कारवाई करण्यात येणार?
मला वाटते आज ही जी काही मोहीम सर्वजण रस्त्यावर उतरलेले आहेत, माननीय आमदार असतील किंवा कॉर्पोरेशन कमिशनर असतील, तर त्या ह्याच्यामध्ये आपण जे सर्व गोष्टी विचारताय मला वाटतं याची उत्तरं आपल्याला लवकरच मिळतील.
भुजबळांनी देखील पत्र दिलेलं होतं याच्या संदर्भात की ते सिग्नलवरती असलेले जे भिकारी असतात, त्यांची मुलं, त्यांचा संसार, त्यामुळे शहर विद्रूप होते असं त्यांनी स्पेसिफिक महापालिका आयुक्तांनाही पत्र दिलेलं आहे 4 महिन्यापूर्वी आणि पोलीस प्रशासनालाही पत्र लिहिलेलं होतं.
माननीय मंत्री महोदय असतील किंवा आमदार असतील, सर्व लोकप्रतिनिधींनी यामध्ये जो पुढाकार घेतलेला आहे तो निश्चितच आम्ही त्याचे स्वागत करतो आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच काहीतरी नाशिक शहरामध्ये बदल निर्माण होईल.
ओके.